श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे पंचावन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण प्रतिपदा, गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वेदांतनगर सावेडी अहिल्यानगर परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण दिनांक तीन दहा एकोणीसशे त्र्याण्णव रोजीचे यांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, दसऱ्याला नेहमीच शुभकार्याला आरंभ केला तर कार्य यशस्वी पार पडते काय? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. हा दिवस पवित्र मानलेला आहे. या दिवशी शुभकार्याला आरंभ अवश्य करावा, पण दिवसातील घटिका पाहणे आवश्यक आहे. या दिवशी वैधृती किंवा व्यतिपात व क्षयतिथी असल्यास जर कार्यारंभ केल्यास त्यात अडथळे उत्पन्न होतात व लोक मला म्हणतात की दसऱ्याला कार्यारंभ केला होता, मग असे का घडले? याचे कारण काही तिथी, नक्षत्रे व घटिका यांचा अंगीभूत असणारा ज्योतिषशास्त्रीय गुण होय. जसे अमावस्या, पौर्णिमा हे चांगले दिवस मानले जात नाहीत, फक्त दिवाळीची अमावस्या ही चांगली मानली जाते, तरीही त्या दिवशी जन्म होणे चांगले मानले जात नाही. लोक फक्त दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे असे समजून इतर गोष्टींचा बारकाईने विचार न करता चांगल्या कामाला सुरुवात करतात व त्यामुळे शुभदिनी सुरुवात करून सुद्धा अपेक्षित यश मिळत नाही. त्यासाठी अभ्यासू वृत्तीने बारकावे लक्षात घ्यावे लागतात व कार्याला प्रारंभ करावा म्हणजे निराशा होणार नाही. कुंडली पडताळून पाहणे, मुहूर्त काढणे या सर्व गोष्टी मोठी माणसे या सर्व बारकाव्यांच्या दृष्टीने करत होती. परंतु आता ज्योतिषशास्त्राचे एवढे अभ्यासकही राहिले नाहीत व लोकांचा विश्वासही राहिलेला नाही. जसे शुभकार्याच्या बाबतीत असते तसेच जन्माच्या बाबतीतही तिथी नक्षत्राचा विचार केलेला आहे. आतापर्यंत भगवंताचे जितके अवतार झाले आहेत ते कुठलेही अशुभ नक्षत्रांवर, क्षयतिथीवर किंवा अमावस्येला झालेले नाहीत. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर आनंद यात्रा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं मी आता पठण करीत आहे. हा भाग तेवीसवा आहे.
आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, यंदाच्या आपल्या या पंढरपूर वाडी कोल्हापूर यात्रेला नेहमी येणाऱ्या भक्तांच्या पेक्षा तिप्पट संख्येने अनेक नवे जुने भक्त सामील झाले आहेत. ही फार विशेष महत्त्वाची गोष्ट घडली आहे. याचे मुख्य कारण की ती ईश्वरी शक्तीच जी या माझ्या देहात तुम्हाला अनुभवायला सापडते तिचाच हा प्रभाव आहे. त्या शक्तीनेच तुम्हाला सर्वांना इथे येण्याची बुद्धी दिली आहे. मी तुम्हाला कोणालाही येथे येण्यासंबंधी कसलीही विनंती आज्ञा केली नव्हती की पत्रही पाठवले नव्हते. हे सर्व त्या ईश्वरी शक्तीच्याच मर्जीने घडत असते. तुम्ही कोणीही येथपर्यंत तुमच्या स्वतःच्या मर्जीने येथे आलेला नाहीत. हृदयात श्री गुरुनाथ प्रकटला अशी स्थिती माझी असल्यानेच असे घडत आहे. तुमच्यासारखी माणसं शेजारच्या घरात श्री सत्यनारायणाची पूजा असली तरी तिकडे जात नसता, तेव्हा एवढ्या लांबवर स्वतःहून येणं अशक्य कोटीतलीच गोष्ट आहे. परंतु हे सर्व असेच या मार्गात घडत असते. यापुढील काळात तर तुम्हाला फारच मोठ्या येथे येणाऱ्या गर्दीला तुम्हाला तोंड द्यावे लागणार आहे, हे लक्षात ठेवा. खरे पाहता या आनंद यात्रांना केवळ तुमच्या सर्व भक्तांना तीर्थक्षेत्री माझ्याबरोबर येऊन तेथील जागृत ईश्वरी शक्तीचा आनंद व सहवास मिळावा यासाठीच मी येत असतो. अशा आनंद यात्रेत प्रत्येक भक्ताने सहभागी होऊन या आनंद यात्रेचा आनंद लुटला पाहिजे. ज्यांना संपूर्ण आनंद यात्रेला येता येत नाही त्या भक्तांनी त्यांना जसे जमेल तसे निदान एखादे दिवस तरी येऊन सहभाग घ्यावा. या पुढील काळात मला या अशा आनंद यात्रांना तब्येतीच्या अडचणींमुळे कितपत जाता येईल हे काही सांगता येत नाही. मला अतिशय लहान वयात म्हणजे वयाच्या केवळ सातव्या वर्षीच ईश्वरी शक्तीचा अनुभव आल्याने व त्याच शक्तीने शिष्यत्व दिल्याने माझ्यावर स्वतःचे पावित्र्य टिकवण्याची मोठी जबाबदारी आली. त्यासाठी सोवळे ओवळे तसेच आहाराची खूप काळजी घ्यावी लागत असे. त्यामुळे खूप वेळा योग्य अन्न न मिळाल्याने या देहाची खूप कुचंबणा झाली. परंतु मी मात्र त्या शक्तीच्या आधारामुळेच त्या सर्व अडचणीतून बाहेर सही सलामत सुटलो. असे असले तरी त्यामुळेच माझ्या शरीराला खूप यातनातून बाहेर जावे लागले. त्यावेळी त्या गोष्टींचा कधी त्रास जाणवला नाही, पण आता मात्र त्याचा परिणाम शरीर विकलांग होण्यात झाल्याचे खूप जाणवते. तुम्हाला हे शरीर बाहेरून सुदृढ दिसत असेल, परंतु ते आतून साफ कमकुवत झाले आहे. अशावेळी आमच्यासारख्या व्यक्तींना स्वतःची तब्येत सांभाळणे खूप गरजेचे असते.
त्यासाठी सर्व गोष्टीत नियमितपणा ठेवावा लागतो. तसेच नियमित प्राणायाम, प्रत्याहार करावा लागतो. योगासने, पोहणे, धावणे इत्यादी केले तरी चालते. या परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे तब्येत सांभाळण्यासाठी आम्ही जोर बैठका काढू शकत नाही, तसेच कुस्त्या, मल्लयुद्धही कधी खेळत नाही. हे जे प्रकार आहेत त्यामुळे शरीराला शारीरिक कष्ट खूप होतात व त्यामुळे मनुष्याचा आहार वाढतो व शरीराला सुस्ती येते आणि असे करता करता पुढे शरीर प्रकृतीवर ताबा न राहता वाढत जाते व त्यामुळेच बुद्धिमत्ता मात्र शून्यावर येते व प्रज्ञा जी जागृत होण्याची गरज असते ती जागृत होतच नाही. असे झाले तर सर्व तंत्र बिघडून जाते व त्या शक्तीचा जो लाभ झालेला असतो तिच्यावर फरक पडतो. म्हणून जास्त व्यायाम व अन्न घेण्याचे आम्ही टाळतोच. समाजात तसे पाहिले तर ब्राह्मण वर्ग हा बुद्धिनिष्ठ समजला जातो. त्यामुळे अशा व्यक्तींची समाजाला खूप गरज असतेच व इतर कामे करण्यासाठी, कृती करण्यासाठी खूप माणसे मिळत असतात. हल्ली मात्र ज्ञानच कमी झाल्याने पूर्वीसारखा चातुर्वर्ण्य समाज राहिलेला नाही. कोणत्याही वर्णाची माणसे आपापली ठरलेली कामे करीत नाहीत. ब्राह्मण समाज भ्रष्ट झाला की कलीचे साम्राज्य येत असते. समाजात अनैतिक कृत्ये वाढत जातात. सज्जनांचा, धर्म सांभाळणाऱ्यांचा छळ केला जातो. माणसे अकारण एकमेकावर टीका करतात, मत्सर करतात, असत्य बोलतात व त्यामुळे भांडणे, वाद वाढीत जातात. समाजात माणसं एकमेकांना शिव्याही खूप देत असताना दिसून येतात. शिव्यांचा वापर केल्याने मारामारी ही मंडळी कमी प्रमाणात करतात. शिव्या देताना समाजात वरच्या वर्गाची व्यक्ती खालच्या समाजाच्या माणसाला शिव्या देत असतात. खालच्या वर्गाच्या दर्जाच्या माणसाने वरच्या वर्गाला शिव्या देण्याची समाजात प्रथा नाही, परंतु हल्ली तसेही घडत आहे. सर्रास शिवीगाळ समाजात चालू असते. हे सर्व कली हल्ली पोटी येऊ लागल्याने घडू लागले आहे. या सर्वावर उपाय म्हणजे सर्वांनी उत्तम धर्माचरण करण्याचा प्रयत्न करावा. धर्माबद्दल अभद्र बोलणाऱ्यांशी तुम्ही संबंध ठेवू नका, बोलणे बंद करा. समाजात हे विचार पसरवा, तरच शंभर टक्के तुम्हाला यश येईल. हेच धर्म सांभाळण्याचे लक्षण समजले जाते. तुम्ही सर्वांनी तसे वागण्याचा प्रयत्न कराच. तसे तुम्ही वागल्यावरच तुमच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तीवर त्याचा परिणाम होईल. तुम्ही सर्व व्यवहारी जीवन जगत असल्याने तुम्हाला गरजेपोटी समाजातील सर्व व्यक्तींशी संबंध ठेवावे लागतात. अशावेळी मनात एखाद्या व्यक्तीविषयी राग, प्रेम असले तरी ते तुम्हाला मुक्तपणे प्रदर्शित करता येत नाही. तुम्हाला नाईलाजाने तसे वागावेच लागते. मी मात्र अतिशय निस्पृहपणे सगळ्या भक्तांशी वागत असतो. मला कोणीही गैर वागलेले व बोललेले कधीही आवडत नाही. तुम्हा सर्वांच्याकडून मला कार्य करून घ्यायचे असल्याने मला तुम्हाला शिस्तीसाठी बोलावेच लागते. तुम्ही त्यासाठी माझ्यावर राग धरून दूर गेलात तर नुकसान तुमचेच होईल.
श्री गुरुदेव दत्त.